गावले चारच टाळकरी राहिले. माझं म्हणणं आहे म्हातारे लोकायले, कोणी जर मेलं तर तुम्ही दिंडी काढता ना? काढता. मग तुम्ही मेले तर दिंडी कुठून आणा? म्हणून माझी विनंती आहे, बुजुर्ग मंडळीनं लहान लेकरांना तरण्यांना घेऊन परमार्थ करा.
टाळी वाजवा.
एवढं लेकरू असलं तरी ते पाच वेळा नमाज पडायला जाते, त्याला कोणीच काही बोलत नाही. मग आपल्याही तरण्यांवर लेकरांवर संस्कार टाका, ते मंदिरात आले पाहिजे, ते बसले पाहिजे. हा गरज आहे बाबा. तरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनात आनंद वाटला. हे झालं वर्णन या डावर गावचं. मग महिमा सांगून राहिले. काय महिमा सांगतात? महिमा मी बोलून गेलो. दोषदर्शक विशेषण लावणं म्हणजे निंदा होती, गुणदर्शक विशेषण लावणं म्हणजे वर्णन होते. जसा भृंगा फुलाच्या भोवती फिरते तसे वारकरी पंथातले सगळे साधू पंढरी क्षेत्राच्या भोवती फिरतात. गाथ्याचं पान उलटलं की पंढरपूर. होय होय वारकरी पाहे पाहे रे.
पंढरीसी जाणे.
दिनाचं सोनं पांडुरंग.